नमस्कार, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आज सकाळपासून इथं दुकान लावली होती, गर्दी चांगली झाली. काल बाजार होता आष्टीचा. गेल्या दोन वर्षापेक्षा यावेळेस जरा गर्दी जास्त होती. मार्केटमध्ये गर्दी बऱ्यापैकी होती. यावेळेस चांगला धंदा पाणी बऱ्यापैकी सगळ्यांचा विक्री चांगली झाली आहे. आष्टीत कोणत्याही चौकात बघा गर्दी चालू आहे. सकाळपासून आतापर्यंत गर्दी चालू आहे. मंदिरापर्यंत ते शिवाजी चौक पर्यंत फुल गर्दी चालू आहे. ट्रॅफिक फुल आहे. धंदा पाणी सगळ्यांचा बऱ्यापैकी चालू आहे. यावेळेस संक्रांतीचा सण जोरात होत आहे. बऱ्यापैकी धंदा चालू आहे.
नमस्कार, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज अ, संक्रांतीच्या सणाची भरपूर गर्दी भोगीनिमित्त आपल्याला बघायला मिळाली मार्केटमध्ये. हा मोठा खण आहे, याची किंमत पहिल्यांदा आपण ह्या वर्षी आमचं कुंभार समाजाची युनियन करून पन्नास रुपये मोठ्या खणाची किंमत आणि तुळशीच्या खणाची तीस रुपये किंमत अशी ठरवण्यात आली. पहिल्यांदाच ही कुंभार समाजाची एकी आम्हाला पण अनुभवायला मिळाली आणि गेल्या तीन चार वर्षाचा प्रतिसाद बघता या वर्षी संक्रांतीला महिलांचा आणि सर्वच आष्टीकरांचा प्रतिसाद हा भरपूर बघायला मिळालेला आहे आपल्याला. त्यामुळं सर्व मार्केटमध्ये पण गर्दी आहे सर्वच धंद्याला आणि सर्वच व्यवसाय. छत्रपती चौक आणि शनी मंदिर परिसरात दोन दिवसात बघितलं तर गर्दीच गर्दी दिसून आली आपल्याला सगळीकडं आणि यामुळं सर्व व्यावसायिक सध्या तरी खुश दिसत आहेत आपल्याला. सगळ्यांचा अनुभव हा चांगला आहे.
नमस्कार, मकर संक्रांतीच्या निमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सकाळपासून आष्टीच्या मार्केटमध्ये सणासुदीची भरपूर गर्दी आहे. पण आठ वाजले तरी बांगड्या भरायसाठी भरपूर गर्दी आहे. सकाळ धरून भरपूर गर्दी होती आणि बांगड्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. ही लाडाची बहीण आहे, ही बांगडीची आहे, याला फार मागणी आहे. लाडाची बहीण आहे. ही शंभर रुपये डझन आहे. कमीत कमी पाचशे महिलांनी भरले असतील. भरपूर गर्दी आहे. हो, तीन चार वर्षानंतर पहिल्यांदाच एवढी गर्दी आहे. का तर अं, लाडाची बहीणचे सगळ्याला पैसे मिळाल्याबद्दल सगळ्याचा आनंद जास्त आहे. यावर्षी बांगड्याला भरपूर मागणी आहे. त्याचे सगळं सर्वांना शुभेच्छा.
नमस्कार, मी कुणाल धोंडे. माझा आष्टी येथे शनी मंदिरपाशी फुलाचा व्यवसाय आहे. आज अ, दोन दिवसापासून अ, मकर संक्रांती सण आहे, तर मार्केटमध्ये खूप गर्दी आहे आणि मार्केटमध्ये फक्त फुलाच्या गजऱ्याच्या विक्रीसाठी भरपूर अशी गर्दी आहे. आज तब्बल आज सहा आठ वाजत आलेले आहेत, तरी पण गजरे विक्रीसाठी गर्दी भरपूर आहे.
नमस्कार, सर्व ग्राहकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या आठ दिवसापासून आष्टीच्या मार्केटमध्ये सर्व ठिकाणीच भरपूर गर्दी आहे. यावर्षी पाऊस पाणी व तुरीचं आणि कांद्याचं पीक चांगलं असल्यामुळं व योग्य भाव असल्यामुळे अं, आष्टीच्या मार्केटमध्ये चांगली गर्दी असल्याचं सग म्हणजे सर्वत्र दिसून येत आहे. सर्वांनाच अ, ग्राहक चांगली आहे. आठ वाजायची वेळ आली तरी बाजारामध्ये चांगली ग्राहकी आहे आणि त्याचं म्हणजे सर्वांनाच अ, अख्ख्या पेठेमध्ये याचं अ, आनंदाचं म्हणजे व्यापारी वर्गात आनंद आहे आणि ग्राहकामध्ये सुद्धा खरेदीचा उत्साह आहे. विशेषतः काल शनिवारपासून बाजारामध्ये भरपूर ग- गर्दी दिसू राहिलेली आहे.
नमस्कार. पहिल्यांदी सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेल्या पाच सहा दिवसापासून म्हणजे गेल्या श- रविवारपासून आष्टी मार्केटला साडीला खूप गिऱ्हाईक आहे. मकर संक्रांतीचं बाहेरगावी जाणारं गे जे गिऱ्हाईक होतं ते कापड मार्केटमध्ये आता सध्या खूप छान आहे व सध्याचे बाहेरगावी जे गिऱ्हाईक जात होतं ते आता जात नाही. इथं स सर्व प्रकारच्या साड्या, सर्व प्रकारचं कपड्याचं मार्केट खूप छान झालेलं आहे. आणि सध्या अ, ह्या संक्रा मकर संक्रांतीला चंद्रकोर आणि नथ साडी खूप म्हणजे खूप विकली, रेकॉर्ड ब्रेक विकली असेल. दिवसापासून तर खूपच गर्दी आहे मार्केटमध्ये. ह्या तीन चार वर्षामध्ये आष्टीचं मार्केट एकदम फुलल्यासारखं झालेलं आहे आणि बाकीच्या मार्केटपेक्षा स्वस्त मार्केट आहे आपलं आष्टी मा आष्टी मार्केट. सगळ्यात म्हणजे महत्त्वाचा मुद्दा हा आहे. ह्या तीन चार वर्षानंतर आष्टी मार्केटमध्ये सगळ्यात जास्त गर्दी ह्यावेळेस पाहायला मिळाली आपल्या आष्टी मार्केटमध्ये आणि त्यामुळे सगळ्यांचं वातावरण वगैरे सगळं चांगलं आहे. शेतकरीसुद्धा खुशीत आहे. त्यामुळे मार्केट एकदम फार चांगलं आहे.
Aaj Marathi. हे लय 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 भारी.